राम राम मंडळी. मित्रांनो, ज्वारी काढायची चालू आहे आणि आम्ही दोघे ज्वारी काढतो, आमची लक्ष्मी आणि मी. आता ह्याच्यामध्ये आपण जे काय आंतरपिकं घेतली होती त्याच्यामुळं अडचणी लय येतात बरं का. हे करडी असेल, इकडे जवस असेल, बाकीचे जे काय पिकं आहेत का ते सगळे. आता लगेच पाठीमागं आम्ही मोडून ज्वारी मोडायला तिकडे मोडणी चालू आहे. म्हणजे हे दिवसात जर आपण नाही मोडलं तर संध्याकाळी डुकरं येतात आणि सगळा धिंगाणा करून टाकतात. त्याच्यामुळे आपण लगेच मोडून कणसं तिकडं एका जागा खळ्या नेऊन टाकतात. आता हे काम चालू आहे. आता व्हिडिओ काढायचा एकच हे की बाबा संदेश द्यायचा आपल्याला. बरेचसे लोक सांगतात की बाबा आमचा वेळ जात नाही, दिवसा लय आता लय ऊन पडे, उन्हाची काळजी घ्या. आता उन्हात येऊन बघा तुम्ही, आता आता उन्हातच चालू आहे काम. बारा साडेबारा वाजेपर्यंत काम करायचं. सकाळी साडेसहा सहाला सुरू करायचं काम, संध्या दुपारी बारा साडेबारा वाजेपर्यंत काम करायचं आणि तीन साडेतीन वाजता पुन्हा उठायचं आणि पुन्हा कामाला लागायचं. हे आपला शेतकऱ्याचा सगळं प हेच असते. तर ह्याच्यात एक सांगायचं की बरेचसे आपले शेतकरी बांधव किंवा घरी बसणारे जे सावलीला बसतात ते काय म्हणतात, लय ऊन झालं. आणि मित्रांनो, सावलीला जास्त ऊन लागते, उन्हात जास्त ऊन लागत नाही, फक्त सावलीला ऊन लागते. ते कसं सांगायची गरज नाही. जे उन्हात खरंच काम करते का त्याला खरंच ऊन लागत नाही. आता हे काम जे चालू आहे, आता लक्ष्मीची एक पेंडी झाली बरं का व्हिडिओ काढीत काढीत. आता हे जे काय बरेचसे आपले लोक आहेत की बाबा ते म्हणतात की बाबा आम्ही डिप्रेशनमध्ये गेलो आणि आम्हाला लयच हे झालंय ते झालंय. त्यांनी <laughs> यावात आणि ज्वारी काढावं, त्यांच्या डिप्रेशनमध्ये नाही कशातच काय राहत नाही. आणि संध्याकाळी अशी झोप लागेल की एका आपण म्हणतात ना, पहिली एक जुने म्हणे बाबा की जेवण केलं की डाव्या अंगावर झोपावं पंधरा मिनटं, डाव्या अंगावर पुन्हा पंधरा मिनटं झाले की पुन्हा उजव्या कुशीवर झोपायचं, नाही सरळ झोपायचं. आणि मित्रांनो एक सांगता तुम्हाला, दिवसभर हे काम जर केलं तर संध्याकाळी जर डाव्या कुशीवर जर झोपलं का सकाळी जाग येते, सकाळी पाच वाजता. तर हे कारण आहे की बाबा कष्ट कष्ट जर केलं तर आपल्या रोगराई काही सुद्धा होत नाही. आता हे कशामुळे होत नाही, ते काय घाम असते आपला, ह्या घामातून जे काय आपण जे काय जे काय खातो, जे काय खाण्यात काय वेडवाकडं गेलेलं असते ते सगळं घामाच्या ह्याच्यातून निघून जाते. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोणताच आजार होत नाही, कोणत्या शेतकऱ्याला कोणता बीपी होत नाही, शुगर होत नाही, अटॅक येत नाही, कॅन्सर होत नाही, कोणता सुद्धा आजार होत नाही. कशामुळे माहिती की ह्या घामाच्या स्वरूपातून जे काय ते असते सगळं बाहेर निघून जातं. त्याच्यामुळे कष्ट करा, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, काही नका, आपलं आपलं काम करा, सुखी राहा, आनंदी राहा, मस्त राहा, मजेत राहा, फक्त काम करा, एवढं सांगायचं. धन्यवाद. राम राम.